माझ्या नवऱ्याची नोकरी सुटली होती. तो कमी पगारामध्ये काम करत होता. त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये एक मोलकरीण होती. मी घरात बसून काय करते ती सगळं काही पाहत होती. माझ्या घरातल्या मोलकरणीने माझ्या नवऱ्याला असं काही सांगितलं की माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत असं. मी एक मिडल क्लास फॅमिलीतली मुलगी होती. लग्न करून माझ्या आईवडिलांनी सुखी राहा असा आशीर्वाद दिला होता. आशीर्वाद दिल्यानंतर खरंच कोणी सुखी राहतं का? कधी कधी तर मला या आशीर्वादाचा प्रश्नसुद्धा पडत असतो की सगळेजण आपल्यांना असा आशीर्वाद देतात, पण कधी कोणी सुखीही राहत नाही आणि त्याच्या मनाच्यासुद्धा इच्छा पूर्ण होत नाहीत. तसंच काही माझ्यासुद्धा सोबत झालं होतं. माझं लग्न होऊन मी माझ्या घरी आली होती. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. घरही मोठं होतं. त्याच्यामुळे घरातील साफसफाई माझ्या एकटीच्याने होत नव्हती आणि मीही घरातील काम करत होते आणि कामालाही जात होते. त्याच्यामुळे घरातली साफसफाई माझ्या एकटीच्याने जमतच नव्हती. पण कधी कधी असं काही होतं की आपली नोकरीही सुटते आणि आपल्या हातात पैसाही नसतो. माझ्या नोकरी आणि माझ्या नवऱ्याची नोकरीसोबतच सुटली होती. त्याच्यामुळे आता काय करावे हेच काही समजत नव्हते. माझा नवरा 15,000च्या नोकरीवरती कामाला होता. घरामध्ये कामावाली ठेवली होती. तिचासुद्धा पगार द्यायचा होता. याच्यामध्ये आता सगळं कसं काय भागवणार याचंच मला आता टेन्शन आलं होतं. आमच्या घरातील मोलकरीण ही लादी भांड्याचं काम करत होती. मी तिच्यासोबत काहीच बोलणं जास्त बोलत नव्हते, काही शेअरसुद्धा करत नव्हते, कारण कधी कधी त्या बायका इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं करत असतात. म्हणूनच मला त्या बाईवरती अजिबात भरोसा नव्हता. ती यायची आणि काम करून निघून जायची, पण मी काय करते या गोष्टीवरती तिचा खूपच लक्ष असायचं. मी कधी तिला काही विचारलं नाही. माझा नवरा नेहमीच मला टेन्शनमध्ये दिसत असायचा. आता मी त्याला मदत काय करायची, कारण माझीसुद्धा नोकरी गेली आहे. पर्यायी फक्त आता 15,000 महिन्याला येत होते घरामध्ये. सगळं काही मी एकटीच पाहत होते. 15,000मध्ये मोलकरणीचा पगारसुद्धा द्यायचा, घरसुद्धा चालवायचं. मुंबई या शहरामध्ये हे सगळं काही शक्य नाही. मी आता खूपच टेन्शनमध्ये आली होती. मी काही थोडीशी ओळख होती, त्याच्यातूनच मी आता पर्यायी म्हणून एक व्यवसायसुद्धा सुरू केला होता. तो मी माझ्या नवऱ्याला न सांगताच केला होता. त्याच्यातून मला थोडेफार पैसे मिळत होते. त्याच्यामधून आता माझा खर्च चांगल्या प्रकारे निघत होता. रोज एक माणूस येत होता आणि तो मला पैसे देत होता. तो माणूस कोण आहे, काय आहे हे सुद्धा मी माझ्या नवऱ्याला सांगितलं नाही. ती मोलकरीण रोज त्या माणसाला माझ्या बेडरूममध्ये येताना बघत होती.
कारण मला तिच्यासमोर काहीच बोलायचं नव्हतं, म्हणून मी त्याला डायरेक्ट माझ्या बेडरूममध्ये घेऊन जात होते. आणि तिने माझ्या नवऱ्याला वेगळंच काही सांगितलं. माझा नवरा माझ्याशी न बोलता झाला. त्यांनी माझ्यावरती अविश्वास दाखवला. तू माझ्याशी प्रामाणिकपणे नाही असं तो माझ्याशी बोलू लागला. खरं सांगायला गेलं तर माझ्या मनामध्ये माझा नवरा सोडून कोणीच नव्हतं. पण एकदा संशयाचं भूत मनामध्ये भरल्यानंतर ते काढणं खूपच मुश्किल असतं. आता माझा नवरा माझ्याशी बोलतही नाही आणि नीट घरामध्ये वागतही नाही. काही मागायचं असेल तर आमच्या घरातील मोलकरी येणार त्याच वेळेला तो तिच्याकडे मागत असायचा. मला आता आश्चर्यचकित झालं होतं. बायको घरात असूनसुद्धा मोलकरणीकडे वस्तू मागतोय आणि मी काय त्याची मोलकरीण आहे का? त्याच्यासाठी एवढं करते पण तो माझ्याशी सुद्धा बोलत नाही. माझीसुद्धा एक चूक होती. मी माझ्या नवऱ्याला विश्वासात घेऊन मी काय करत आहे हे अजिबात सांगितलं नव्हतं. मी हे सांगायला पाहिजे होतं, पण माझ्या नवऱ्याने मला परवानगी दिली नसती, कारण माझ्या नवऱ्याचा खरंच माझ्यावरती खूप जीव आहे. माझा नवरा कामाला गेल्यानंतर मी त्या माणसाला बोलवून घ्यायची आणि तो मला रोज दिवसाला काहीतरी पैसे देऊनच जायचा. ते पैसे देताना आमची मोलकरीण रोज मला बघत असायची. ती एकदा माझ्या नवऱ्याला फोन करून म्हणाली, साहेब, मालकीनबाईंवरती लक्ष द्या, त्या आता वेगळ्याच कामाला लागल्या आहेत. रोज माणूस येतो आणि त्यांना पैसे देतो. माझा नवरा एके दिवशी कामाला न जाता तो लपून बसला, तेही माझ्या बेडरूममध्ये. मी त्या वेळेला आंघोळीला गेली. त्याच वेळेला माझा नवरा मला म्हणाला, मी कामाला चाललो आहे. मी त्यांना हो ठीक आहे. तेव्हा ते कामाला जाताना सांगून गेले. तो कामाला गेला नाही. तो माझ्या बेडरूममध्ये येऊन बसला लपून. आमच्या घरातल्या मोलकरणीने आणि माझ्या नवऱ्याने चांगलाच प्लॅन तयार केला होता. त्या दोघांनी काय प्लॅन केला आहे हे मला अजिबात माहिती नव्हतं. मी माझ्या रोजच्याप्रमाणे दरवाजाची बेल वाजली. माझं सगळं काही आवरलं होतं, स्वयंपाक वगैरे झाला होता. मी त्याच माणसाची वाट पाहत होती, तो कधी येईल आणि मला पैसे देईल. मलाही पैशाची खूपच गरज होती. त्या दिवशी मला घरातला सामानसुद्धा संपलं होतं आणि मला राशनसुद्धा आणायला जायचं होतं. मोलकरणीचा पगारसुद्धा मला 2 दिवसांनी द्यायचा होता. या सगळ्या गोष्टी मला खूपच टेन्शन आलं होतं. माझ्या नवऱ्याचा पेमेंट फक्त 15,000. 15,000मध्ये आता सगळं काही कसं काय आवराआवर करायची. वरून आमचे शौकपाणीसुद्धा होते. माझ्या नवऱ्याचे राहणीमान राजासारखं होतं. खाण्यापिण्यासाठी कोणतीही गोष्ट कमी पडायला नको असं माझ्या नवऱ्याचं म्हणणं असायचं. म्हणूनच त्यांनी मागितलेली गोष्ट प्रत्येक वेळेला ती द्यावीच लागायची. एवढे मोठे शौक असल्यानंतरसुद्धा ते पुरवणं आता माझ्याच्यानी शक्य होत नव्हतं. आता मी कामालासुद्धा जात नव्हती. माझ्याकडे स्वतःकडे पैसासुद्धा नव्हता. नवऱ्याचा पैसा आल्यानंतर त्यांना हिसाबसुद्धा द्यावा लागत होता. घरात खूपच खर्च लागत होता. 3-4 हजार हे माझ्या मोलकरणीचाच पगार होत होता.
असे 7-8 हजार किराणा होत होता. बाकी उरले 1-2 हजार रुपये. याच्यामध्ये कसा महिना चालवायचा? बाकी भाजीपाल्यात याच्यासाठी तर पैसेसुद्धा उरत नव्हते. मी खूपच टेन्शनमध्ये होते, कारण माझ्या हातामध्ये पैसा आल्याशिवाय मी मार्केटलासुद्धा जाऊ शकत नाही. माझा जीव खूप धडधडत होता. माहिती नाही का पण ह्या वेळेला बेडरूममध्ये कोणीतरी आहे असं जाणवत होतं. पण एक मनामध्ये म्हणत होतं, नवरा कामाला गेला आहे, आता बेडरूममध्ये कोणीच नाही. पण कुठेतरी कोणी असल्याचं अस्तित्व हे आपल्याला कधीतरी जाणवतच असतं. पण मी माझ्या नवऱ्यावरती खूपच भरोसा ठेवला होता. दरवाजाची बेल वाजली आणि मी लगेचच दरवाजा उघडायला गेले. आमची मोलकरीण नेहमीप्रमाणे काम करत होती. काम करत असताना मी तिच्याकडे लक्ष दिले नाही. मी त्याला बेडरूममध्ये घेऊन गेले आणि आतून कडी लावून घेतली. त्यांनी माझ्या हातामध्ये पैसे ठेवले. तेव्हा लपून बसलेला माझा नवरा हळूच बाहेर आला आणि जोरजोराने टाळ्या वाजवू लागला आणि म्हणू लागला, माझ्या विश्वासाला तू धुळीस मिळवला आहे. मी तुझ्याकडून हे कधीच अपेक्षा केली नव्हती. तेव्हा मीच त्यांच्यावरती हसू लागले. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता आणि मी काय करत आहे ते तरी बघायचं होतं. त्याच्यानंतरून तुम्ही जो निर्णय घ्याल आणि जे बोलत होतात ते बोललं असतं तरी चाललं असतं, मला वाईट नसतं वाटलं. तेव्हा माझा नवरा म्हणाला, आता विचारायला आणि काही सांगायला बाकी असेल तर सांग, काय आहे ते. मला वाईट वाटलं, कारण मी आमच्या संसारासाठी घरासाठी मेहनत करत होते. मी दुसरे घाणकाम कोणतेही करत नव्हते. तसंच माझ्या नवऱ्याला वाटत होतं. ते कोणतंही काम माझ्या हातून घडलं नव्हतं. मी रोज दुपारी जेवढा दुपारचा वेळ भेटायचा त्या वेळेमध्ये नाश्त्याचे पॉकेट आणि संध्याकाळच्या जेवणाचे टिफिन पुरवत होते. त्या माणसालासुद्धा माझा नवरा विचारू लागला होता, तू माझ्या रूममध्ये येतो, तुला लाज वाटत नाही का? तेव्हा तो स्वतः माणूस म्हणाला, मी एक डिलेव्हरी बॉय आहे. मॅडम रोज मला जेवणाचे डबे देतात आणि नाश्त्याचे पॉकेटसुद्धा देतात. जशी ऑर्डर येते त्या ठिकाणी मी ह्या ऑर्डर घेऊन जातो आणि मॅडमांना त्यांनी पैसे दिलेले मी आणून देतो. मॅडम खूप मेहनती आहेत, दिवसेंदिवस त्यांच्या ऑर्डर जास्तीत जास्त येत आहेत. म्हणूनच मी मॅडमांना सांगत आहे की तुम्ही अजून डब्यांच्या ऑर्डर घेत जा. तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये खूपच अश्रू दाटून आले, हृदयसुद्धा भरून आले होते. ज्या नवऱ्यासाठी आपण दिवस रात्र काम करत होतो त्याच नवऱ्याने आपल्यावरती अविश्वास दाखवला. माझ्या नवऱ्याने मोलकरणीला बोलावून घेतलं. तिला जोरात विचारू लागले, तू हे काय सांगत आहे? तेव्हा आमची राणी मोलकरीण म्हणाली, मालकीनबाई रोज त्या माणसाला बेडरूममध्ये घेऊन जातात आणि तो माणूस त्यांना पैसे देतो. हे मी माझ्या डोळ्यांनी बघते. बाकीचं काय काम आहे करतात ते मला अजिबात माहिती नाही. तेव्हा माझा नवरा म्हणाला, तर तू हे बाकीचं का म्हणालीस आणि काय सांगितलं तेव्हा? मग मी म्हणाले, मोलकरीण एवढी चांगली आहे की ती आजूबाजूच्या सगळ्याच गोष्टीवरती लक्ष ठेवत आहे. म्हणूनच ही विश्वासाची आणि मेहनती मुलगी आहे. माझ्या हातून कधीही चूक होणार नाही. आणि मोलकरणीने तिची इमानदारी सुद्धा दाखवून दिली आहे. इमानदारीने काम करणं आणि घरातल्या सगळ्या काही हालचालींवरती लक्ष ठेवणं ह्या गोष्टींमधून दाखवून दिलं आहे. जेव्हा नवरा अडचणीत असतो त्यावेळेला बायकोने कशी साथ द्यावी हे सुद्धा या गोष्टीमधून साध्य केलं आहे. म्हणूनच सगळ्या काही महिला, माझ्या बहिणी, प्रत्येक वेळेला त्यांच्या नवऱ्याला साथ द्या, प्रत्येक वेळेला उभ्या राहा आणि एकमेकाचा संसार सावरत राहा. आशीर्वाद सुखी राहा म्हटल्यानंतर कधीच कोणी सुखी होत नाही. भरभराटी होईल म्हटल्यानंतर कधी भरभराटी होत नाही. कष्ट केल्याशिवाय कोणत्याही यश आपल्याला पर्याय नाही, आपल्या पायाशी येत नाही. कष्ट केल्याशिवाय कोणतेही आशीर्वादाला पर्याय नाही. म्हणूनच आधी आशीर्वादापेक्षाही कष्ट खूपच महत्त्वाचे आहेत. मोठ्यांचा आशीर्वाद तर हवाच आहे, पण त्याच्या साथीला कष्टसुद्धा खूपच महत्त्वाचे आहे. कष्ट करा, यशस्वी व्हा आणि तुमच्या मेहनतीने सुखाचा डोंगर गाठा. कोणत्याही साधूबाबाने किंवा कोणी आपल्याला म्हटल्यानंतर, आशीर्वाद दिल्यानंतर आपण मोठे होत नाहीत किंवा आपल्याला तो आशीर्वाद लागतही नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी आता राहिल्या नाहीत. आता कलयुग आहे, आता सतयुग संपला आहे. सतयुगामध्ये तथास्तु म्हटल्यानंतरसुद्धा सगळ्या काही गोष्टी होत होत्या, पण आता खूप मोठे मोठे आशीर्वाद दिल्यानंतरसुद्धा काहीही होत नाही आणि कधीच मनाच्यासुद्धा इच्छा पूर्ण होत नाहीत. माझ्या सांगायचं इतकंच म्हणणं आहे की कष्टाशिवाय या कलियुगामध्ये कोणीही यशस्वी होऊ शकत नाही. कष्टाला पर्याय नाही. कष्ट हेच एकमेव फळ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. आणि मित्रांनो, ही कथा काल्पनिक आहे, हिचा कोणाशी काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळच योगायोग समजावा. धन्यवाद. नमस्कार.